पुणे शहराच्या गुन्हेगारी वर्तुळात पुन्हा एकदा रक्तरंजित अध्याय लिहिला गेलाय. गेल्या वर्षी माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्या हत्येनं हादरलेलं पुणे शहर आज पुन्हा एकदा त्याच वणव्याच्या एका ठिणगेने पेटलेलं आहे. नानापेठ परिसरामध्ये शुक्रवारी सायंकाळी आंदेकर यांच्या भाच्याला म्हणजेच आयुष उर्फ गोविंद गणेश कोमकर या एकोणीस वर्षीय तरुणाला गोळ्या घालून संपवण्यात आलंय. ही घटना म्हणजे आंदेकर यांच्या खुनाचा बदला असल्याचा संशय आहे आणि यामुळे शहरामध्ये एक नवीन गँगवार सुरू होण्याची भीती निर्माण झाली आहे. नेमकं काय आहे हे संपूर्ण प्रकरण पाहण्यापूर्वी लगेचच S Prime News ला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. आयुष उर्फ गोविंद कोमकरची झालेली ही हत्या म्हणजे पूर्वनियोजित आणि थंड डोक्याने केलेली हत्या असल्याचं दिसतंय. मिळालेल्या माहितीनुसार आयुष कोमकर हा नेहमीप्रमाणे ट्युशन क्लासमधून घरी परतलेला होता, पण त्याला माहीत नव्हतं की त्याच्या आयुष्याचे शेवटचे काही क्षण सुरू झाले होते. त्याच्या इमारतीच्या तळघरामध्ये दोन अज्ञात मारेकरी दबा धरून बसलेले होते. आयुष दिसताच त्यांनी कोणताही विचार न करता त्याच्यावर अंधाधुंद गोळीबार सुरू केला. गोळ्यांच्या आवाजाने संपूर्ण परिसर हादरला, पण मारेकऱ्यांनी एकूण अकरा गोळ्या झाडलेल्या होत्या. त्यापैकी तीन गोळ्या आयुषला लागल्या आणि तो रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. त्याला तातडीने ससून रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं, पण डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. या हत्येचा थेट संबंध गेल्या वर्षी वनराज आंदेकर यांच्या खुनाशी जोडला जातोय. आयुषचे वडील गणेश कोमकर हे आंदेकर यांच्या खुनातील प्रमुख आरोपी असून सध्या ते तुरुंगात आहेत. आता आयुषला संपवून खून का बदला खून या सूड भावनेने ही हत्या केल्याचा पोलिसांना संशय आहे. या घटनेमुळे आंदेकर आणि कोमकर या दोन कुटुंबातील वैमनस्य आता अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे. या हत्येमागे असलेल्या क्रूरतेची आणखी एक बाजू समोर आली आहे. ज्यावेळी आयुषवर गोळ्या झाडल्या गेल्या त्याचवेळी जवळच्याच गणेश मंडळाच्या डीजेवर टपका रे टपका एक और टपका हे गाणं वाजत होतं. हल्लेखोरांनी जाणून बुजून हे गाणं लावलं असावं असा पोलिसांना संशय आहे. चार मे से एक गया तीन का ये मटका या गाण्याच्या पुढील ओळी आणखी तीन जणांच्या हत्येचे संकेत देत असल्याने पुणे पोलिसांसमोर एक मोठं आव्हान आता उभं राहिलेलं आहे. सध्या पोलीस सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे मारेकऱ्यांचा शोध घेत आहेत, परंतु या घटनेने पुणे शहरात पुन्हा एकदा गुन्हेगारीचं सावट पसरलंय आणि शहरातील शांततेला तडा गेलाय.